मित्रांनो नमस्कार. खरं तर निवडणुका तोंडावरती आल्या की वेगवेगळे एक्झिट पोल वगैरे आले जातात आणि त्यासाठीच आम्ही सुद्धा फिरत होतो. मात्र ज्यावेळेला ह्या पोलच्या संदर्भानं फिरतोय त्यावेळेला लोकांच्या काही मूलभूत प्रश्न समोर येतात आणि ते सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचले पाहिजेत असं आम्हाला वाटतं. म्हणजे ज्यावेळेला आपण म्हणतोय निवडणुका तोंडावरती आल्यावरती विकासाचं राजकारण झालं पाहिजे, मतांचं राजकारण वे होताना दिसतंय, मात्र लोकांच्या मूलभूत गरजा, प्रश्न म्हणजे काय तर अन्न, वस्त्र, निवारा, एक चांगलं राहणीमान, एक चांगलं जीवन माणसाने मिळावं इतकी साधी अपेक्षा असते. मात्र आपण जिथं राहतोय म्हणजे ने-, नेत्यांकडून आम्हाला मागणी काय असते, चांगल्या गटारी द्याव्या, चांगली वीज द्यावी, चांगली घरं द्यावीत. मात्र ज्यावेळेला तुम्ही इथं बघताय लोकांचे मूलभूत प्रश्न सुटत नाहीत तर नेमका कोणता पोल तुम्हाला द्यायचा हा मला मोठा प्रश्न पडतोय असं लोक स्वतः म्हणतायत. आणि त्यामुळेच इथे जाणून घेणार आहे. आपण शिरदवाड भागामध्ये आलेलो आहे आणि इथे काही नागरिक आहेत जे संतप्त आहेत, त्यांच्या काही प्रतिक्रिया आहेत त्या आपण जाणून घेणार आहोत. तर दादा, काय मत आहे तुमचं या सगळ्या भागावरती? परिस्थिती फार भीषण दिसते.
आता तुम्ही तर बघितलाय काय परिस्थिती आहे ती, तुम्ही तुमच्या डोळ्यानं बघितलाय, तुम्ही एक्झिट पोल पण घ्यायला लागला. या लोकांची काय परिस्थिती आहे का नाही? सत्तावन्न अठ्ठावन्न कोटी आमदार निधी लावतोय, आव्हाडे निधी लावतात, यड्रावकर बी निधी लावतोय, तर ती सत्तावन्न कोटी आम्हाला बाहेर काय कामाचं आहे? हे पाणी पहिलं काढा की बाहेर. सत्तावन्न कोटी ती गटार करून काय उपयोग आहे काय? गटारीचं पाणी चाललंय ते, ते नको आहे आम्हाला. सत्तावन्न कोटी इकडे लावा, ह्या लोकांचा प्रश्न मिटवा. आमचे आता मामी सरपंच आहे, त्यांनी म्हणतात निवडून देऊन तुम्ही काय करायला, निधीच मिळत नसलं तर आम्ही काय करणार आहे इथं, हे सांगा आम्हाला. आणि या लोकांचा एक्झिट पोल काय घेणार असं तुम्ही सांगा बघू.
पण नेमकं गटर तटण्यामागचं कारण काय आहे?
राजकीय हेतू एक नंबरला निधीच लावायचं नाही तुम्हाला. ही एक एक नंबर सदस्य ह्याच्यात जाऊ देत म्हणतात ते, काय उपयोग नाही. एक अविश्वास सुद्धा ह्या विषयावर आला. यड्रावकर म्हणतात आमच्या तुम्ही सरपंचकडे जावा, सरपंच म्हणतोय तुम्ही आमच्याकडे येऊ नका. मग जायचं कुठं या लोकांनी?
दादा, तुम्ही इथंच राहताय का भागात?
हे घर माझे.
तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे तुमच्या दारातच ही परिस्थिती दिसतेय जी भयानक आहे?
होय, आता एक भरपूर वर्ष झालं आम्ही इथं सांगून पंचायतने अर्ज वगैरे करून तरी त्यांनी काय दखल घेत नाहीत.
किती वेळा उपोषणाला पडले सांग.
उपोषणाला बसलं, हे केलं, परत यांनी काय काम काम करत नाहीत.
तर दादा, इथं ह्या सगळ्या गोष्टींचा आरोग्यावरती पण प्र-, परिणाम होत असणार आहे किंवा डास वगैरे.
पण ग्रामपंचायतीने ग्रामपंचायतीने पूर्ण इथं दखल घेत नाही असं वाटतं त्यांनी.
पाहुणं कोण येणार?
ह्यो भाग गा- ग्रामपंचायत नाही त्यांच्या, म्हणजे गावातच ह्यो भाग नाही असं करून ठेवलं त्यांनी, जेणेकरून गावाचा काय संबंध नाही असं त्यांनी करून दाखवलं
हा, असं ह्यो गाव आम्ही गावात नाही
इथं कसं झालंय, मागासवर्गीय जास्त असल्यामुळं हे ग्रामपंचायत लक्षच देणार आणि जिथं गरज नाही तिथं हिने कामं करल्यात.
त्यांनी.
आणि जिथं लोक आमचं वडील वारलेत, वडील वारल्यावर ते प्रेत ठेवायला जागा नाही.
मरा झाल्यात मयत ते मड ठेवायचं अवघड झाले तिथं मड.
आणि हे सांगून वारंवार त्या ग्रामपंचायतला सांगून देखील लक्ष देत नाहीत. चार माणसं पाठवतात, एस्टिमेट काढतात, म्हणजे लोक एक महिनाभर शांत बसतात. आता पायपा आणून टाकल्यात म्हणे, त्याच्याकडे काही लक्ष नाही, यांचं काही नाही. नुसतं आम्ही करणार आहे, हे करणार आहे, चार दिवसात होणार आहे, महिन्यात होणार आहे, एवढंच सांगतात.
इथे राहायला इथे भाड्यानं राहायला गेले ते.
दुसरीकडे गेल्यात राहायला आणि सगळेजण सांगून सुद्धा कोण मनावर घेईना. ह्या भागात कोण निवडून आलंय त्याच्याकडे जावा म्हणतात, कोण मनावर घेईना. तुम्ही ह्याचा लवकर उपचार करा. गोरगरीब रोज खुरपं घेऊन कामाला जाणार, सरकार दवाखान्यात ऍडमिट करून आणलं एकेकाला आता, हे तरी कोण मनावर घेईना.
कोण घरात घरात कोण येणार?
जावा बोंबलत म्हणतात आम्हाला चावडीत गेल्यावर, कोण आमचं मनावर घेईना. ह्याचा विचार लवकरच करावा, नाहीतर काय उपयोग होणार नाही.
हे लोक मेल्यानंतर हिने लक्ष देणार आहेत वाटतं. हे आता त्यांच्यामुळे एक माणूस मरून गेला, डासा चावून आणले.
कोण सांगितलंय, कोण सांगितलंय म्हणतात, कोण सांगितलंय, कोण निवडून आलाय त्याच्याकडे जावा, त्याच्याकडे बघा. मग तो म्हणतोय कुणाला निवडून दिला साथ त्याच्याकडे जावा. म्हणजे काय आहे गावात सांगा की. आम्ही अडाणी लोक आहे, पण दहा चावून आता एकेकडे ऍडमिट करून आणले आम्हाला.
गल्लीत तिघांनी डेंग्यू झाले, त्यांच्या दोन पोरासनी, त्यांच्या सुनाला.
लहान पोरच नाही, बारकी पोर आहेत,
या गाणीमुळे आमचं मालक वारलीत, आम्हाला मडं ठेवाय जागा नव्हता इथं, माहित आहे काय?
ते घर सोडून गेलेत बघा या राहायला.
आम्ही भाडं भरावं पोटं भरावं सांगा.
मड इथं ठेवल्यात, पाहुणे इथे जागाच जागाच नाही तिथं.
हं? असं वरची लोक सुद्धा दखल घेत नाही का?
मडा ठेवायला मडा इथं
त्यांच्या गल्ली घरात नाही पाणी जात नाही.
मग काय गावात नाही बघा की
आम्ही भाड्यानं राहिलंय.
आणि
ग्रामपंचायत लोक पूर्णपणे भ्रष्ट आहेत हा, पूर्ण इथे एवढंच आहे.
कोण कोण म्हणाल की नाही हे असं करून गेल्यात
कारण पैसे आलेला वापर स्वतःच्या कार्यासाठी वापर करल्यात, इकडं काय भागात काय वापर होणार त्यांचा, काय कायच वापर होणार का?
याचा लवकर त्यांनी उपचार करावा बघा.
ना आमची बारकी मुलं आहेत हो दादा, बारकी मुलं आमची आहेत.
पाहुणं कोण पाच मिनिटं येणार.
आता दोन तीन ॲडमिट करून आलं, दोन तीन वर्षाची मुलं आहेत माझी. त्या गटात पडलं काय तर झालं काय काय, आता तीन ॲडमिट करून आलं. आणि घरपाळा भरा, हे भरा, घरपाळा आम्ही भरणार, मी भरणार नाही. हे घट सडक झाल्याशिवाय घरा हे झाल्याशिवाय घरपाळा भरणार नाही म्हणून आम्ही ताकीद केलेला या.
आम्ही सरपंचाकडनं गे
हे
यांच्या दोन्ही
सरपंचाकडनं गेलं की
ते घरपाळ्याचे
पो नातवांनी
म्हणतात घरला जा जावा.
पैसे सगळे दवाखान्याला गेल्यात असं म्हणून तुम्ही आवाज न द्या.
डेंग्यू झालता. डेंग्यू झालता ना,
असं आम्ही दवाखान्याला पैसे भरायला नाही, बोलायचं काम नाही. बारकी मुलं आहेत माझी, स
कुठं आम्हाला यायला सांगता
तुम्ही ऍडमिट केलता ना?
मोठ्या सकट सगळं कसार आली आम्हाला. आणि तुम्ही बघा याविषयी बघा इथे पा पाण्याचं मग.
यांच्या दोन्ही नातवांनी
जो कट्टा बांधलाय.
काय याच्या दोन्ही पोरांनी डेंग्यू झालता, त्याचं पाहिजे तर मेडिकल सर्टिफिकेट पण आहे काय.
डेंग्यू का आमच्या सोन्यालाच झालता.
आणि एवढं सांगून सुद्धा यांनी लक्ष देत नाहीत. आणि कोण कोणी पाच मिनटं पाहुणे येऊन बसायचे नाही, पाच मिनटं आले की ढासा चावल्यात म्हणतात, पळत्यात.
अहो एक नंबर वार्ड गरजच नाही त्यांना, त्यांच्या गावामध्ये नावच नाही.
यांचं लक्षच नाही.
सरकारी दवाखान्यातलं औषध देणारा माणूस सुद्धा इथं राहिलं नाही.
आणि आमदार साहेबाच्या ह्याच्यात पण ही गोष्ट आहे, आमदार साहेब सुद्धा लक्ष देत नाही त्या गोष्टीवर.
तुम्ही कसं राहिलाय म्हटलं आम्हाला. सरकार दवाखान्यातल्या माणसांनी बोलवून आणलं आम्ही, बघा चला नेऊन आम्हाला ऍडमिट केलं, मला आणलं, सोनल नेलं. आणि इथं तुम्ही कसं राहताय, मग आम्ही कसं राहायचं असेल याचा विचार लवकर करावा. गोरगरीब चावडीला जातंय, समजा चावडी म्हणजे काय घर नवा, नवऱ्याची बायको चावडीला सतरा वेळा जाणं हे बरं आहे काय? ह्याचा विचार त्यांनी लवकर करावा.
नाही तर आमच्या हातनं होत नाही आणि असं सांगून द्यात आम्हाला कुठं यायला सांगतात तिथं आम्ही जायला तयार आहे.
असं सांगू द्या, जायला तयार आहेत.
हा,
तर आमदारांकडे वगैरे गेल्यानंतर त्यांचं काय मत?
गेल्या सगळ्या बातमी गेल्या.
सगळं सगळं झालंय.
आमदार साहेब म्हणतात तुमच्या गाव लेवलचा प्रश्न आहे, गाव लेवलला पद्धतीने मिटवा, आम्ही निधी द्यायलाच बसलोय. निधी द्यायला गेलं तिकडे निधी द्यायला, तिकडे निधी कुठं आहे? आता आमदार रविवारी यायला लागलाय तरी इकडे यायला सवड नाही त्याला. हे भाग बघणार नाही आमदार. जो माणूस त्याचा आहे तो त्याचंच ऐकणार.
प्रत्येक जण पाणी तटवले आता, प्रत्येक जण पाणी तटवले, पुढं पाणी जायला वाटत नाही.
कोण कोणाकडे जाणार आमदार?
एक एक चिपटी किडा दिवसा घरात यायला लागलाय आमच्या.
सत्तावन्न अठ्ठावन्न कुठे लावायला तुम्ही खाली लावा ना, इकडे लावा की निधी.
चिपटी किडा पाणी खर्चाला भरून ठेवलेल्या किडा आहेतच. चिपटी किडा आता सध्या धावतो तुम्हाला, पाणी भरून ठेवलेल्या किडे येऊन पडाल्यात.
तर
काय या मताने एक्झिट पोल द्यायचं सांगा तुम्हाला.
मित्रांनो बघताय तुम्ही तर सगळ्यात परिस्थिती भयानक आहे. म्हणजे इथं उभं राहून व्हिडिओ घ्यायचं म्हटलं तरीसुद्धा त्रास होतोय, इतकी भयानक अवस्था या भागामध्ये आहे. शिरदवाडमधल्या या सगळ्या गटारी तुंबलेत, माणसं राहत आहेत. तुम्ही बघू शकता इथं घरं आहेत माणसांची, घरामध्ये गटारी गेलेले आहेत, गटरीतलं पाणी घरामध्ये शिरतंय आणि अशा परिस्थितीमध्ये एक सामान्य माणूस जगूच कसा शकतोय हा प्रश्नही स प्रत्येकाला सतावल्याशिवाय राहणार नाही. आणि मग अशा काळामध्ये ज्यावेळेला निवडणुका तोंडावरती आहेत, लोकसभेच्या निवडणुका तोंडावरती आहेत, विधानसभेच्या निवडणुका तोंडावरती आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये गावातील पोल घेत असताना अशा ज्या वेळेला चित्र आमच्या डोळ्यासमोर दिसायला लागतात त्याला प्रचंड वेदना होतात, त्रास होतात. या व्हिडिओच्या माध्यमातून विद्यमान आमदारांना सुद्धा आमची विनंती असणार आहे किंवा गावात असणारे नगरपालिका ग्रामपंचायतीचे जे काही सदस्य असतील, जे काही सगळे सदस्य असतील, सरपंच असतील, उपसरपंच असतील, पंचायत समि ग्रामपंचायतीचे सदस्य असतील, सगळ्यांना विनंती असेल की जर यातून काही मार्ग निघत असेल, काही तोडगा निघत असेल तर तो तोडगा तुम्ही सगळ्यांनी मिळून काढा. ही परिस्थिती भयानक आहे. म्हणजे आज आपण लोकशाहीत राहतो, प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे, स्वच्छ चांगलं जीवन जगण्याचा अधिकार आहे. त्यामुळं हे असे त्रास जर लोकांना होत असतील तर याच्यावरून मार्ग निघाला पाहिजे. सगळ्यांनीच विचार करा, सगळ्यांनी मिळून संगनमतानं याच्यावरती काहीतरी मार्ग काढा आणि येणाऱ्या काळात हे प्रश्न सुटावेत याच्यासाठी सगळेजण प्रयत्न करा. कोणालाच कसला त्रास होऊ नये. जे आहेत अंतर्गत वाद असू शकतात प्रत्येक ग्रामपंचायतीत, जर ते असतील तर ते बाजूला ठेवा, मात्र विकासाचं राजकारण हे सगळ्याच ग्रामपंचायतीपासून ते लोकसभेपर्यंत सगळ्या नेत्यांनी करावं, हीच विनंती आम्ही आमच्या चॅनलच्या वतीनं सगळ्या नेते मंडळींना करतोय. हे प्रश्न प्रशासनानं सुद्धा लक्ष घालून सोडवावेत अशी विनंती करतोय. बाकी या सगळ्याच न भागात राहणाऱ्या नागरिकांबद्दल आमचीही सहानुभूती आहे, चॅनलचीही सहानुभूती आहे.